मराठवाड्यातल्या तीन जिल्ह्याच्या सीमेवर माळावर वसलेले गाव म्हणजे माळेगाव. माळेगावची ओळख ही यात्रा म्हणून दक्षिण भारतासह संपूर्ण भारतामध्ये आहे. आज यात्रेचा पाचवा दिवस आहे. आज यात्रेमध्ये कला महोत्सव, पारंपरिक कला महोत्सव सुरू आहे. त्या कला महोत्सवाच्या बंदोबस्तासाठी लोहा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक चिंचोलकर सर उपस्थित आहेत. अ, ते बंदोबस्तामध्ये आहेत. अ, सहज त्यांच्यासोबत अ, यात्रेबद्दल अ, हितगुज संवाद साधावा ह्या हेतूने त्यांनी आहे. सर जय हिंद.
जय हिंद.
अ, काय सांगताल, ही माळेगावची यात्रा आहे, योगायोग तुमचा आज बंदोबस्त लागलेला आहे.
माळेगावची यात्रा म्हणजे अत्यंत एक आनंदाचं वातावरण आणि उत्साहाचं वातावरण आहे. या यात्रेला फार पावित्र्य आहे. आध्यात्मिक धार्मिक जसं महत्त्व आहे तसंच कृषीपासून सर्वच गोष्टीचं महत्त्व आहे. वेगवेगळ्या कला असो या आलेले व्यापारी असो, भारतामधून प्रत्येक ठिकाणावरून व्यापारी आलेले आहेत. प्रत्येक ठिकाणाहून जनावरे, पक्षी, प्राणी आलेले आहेत. या यात्रेनिमित्तानं फार महत्त्वाचा म्हणजे एक उल्हास आणि आनंद आपल्या परिसरामध्ये झालेला आहे.
सर, तुम्ही आज अधिकारी म्हणून इथं म्हणजे कर्तव्य बजावत आहात. लहानपणी केव्हा तुम्ही इकडे आला होतात का यात्रेमध्ये?
मी या यात्रेला पहिली वेळेस आलेला आहे, पण माझे वडील नेहमी या यात्रेला येत होते घोडा घेण्यासाठी. आमच्याकडे घोडा होता, त्याच्यामुळे माझं उमरखेड, हां चिंचोली.
सर, मूळ गाव कोणतं आपला? उमरखेड. अच्छा
तर तेव्हापासून मी ऐकलेलं होतं. माझी पण इच्छा होती माळेगावला यायची, पण आज बंदोबस्ताच्या निमित्तानं ती इच्छा पण पूर्ण झाली.
अच्छा. अ, तुमच्याकडे घोडी म्हणजे पाळ पाळीव घोडे आहेत का? आज पण आहेत?
हो हो, ऑलरेडी आमच्याकडे अगोदरपासूनच घोडे आहेत, आज पण आहेत.
अ, घोडसवार म्हणजे तुम्हाला येते का ते घोड जे सवार करतात?
हो, घोडेस्वारी मला येते, मला आवड आहे त्याची. मला सर्व पशुपक्ष्यांची आवड आहे.
अच्छा.
मी सगळा मार्केट फिरलो या बंदोबस्ताच्या निमित्ताने, सगळे प्राणी बघितले आणि माळेगावची यात्रा म्हणजे फक्त ऐकून होतो, पण फार छान वाटलं. माळेगावची यात्रेचं जेवढं ऐकलं तेवढंच या यात्रेचं वैभव आहे.
तुमचे वडील शेती करत होते का?
हा, माझे वडील शेतकरी आहेत.
अच्छा. आज अ, आपल्या अ, जिल्ह्याचे एस पी पोलीस अधीक्षक अ, श्री कृष्णाजी कोकाटे यांनी सहपरिवार आई वडिलांसोबत, पत्नीसोबत अ, घोडा बाजारमध्ये फेरफटका मारला. आज आम्ही त्यांची मुलाखत घेतलेली आहे. अ, तुमचं अशी काही आहे का भविष्य, तुम्ही येणार आहात का फॅमिलीसोबत?
हा, मी जरूर पुन्हा येईल, वेळ मिळाला तर बंदोबस्तातून जरूर येईल. हां,
अजून काय वाटतं तुम्हाला माळेगाव यात्रेबद्दल वैशिष्ट्य? म्हणजे एक गोरगरिबाची यात्रा आहे, हौशे गवशे अनेक प्रकारचे इथे लोक येतात. अ, बंदोबस्त करताना कसा अनुभव आला तुम्हाला?
बंदोबस्त करताना फार चांगला अनुभव आला. फार चांगली माळेगावची यात्रा आहे. शेवटी यात्रा आहे आणि जत्रा आहे, हिला जास्त नियमात बसवण्यापेक्षा जो लोकांचा आनंद ज्याच्यामध्ये आहे आणि खरं यात्रा ज्याला म्हणतात त्या पद्धतीनं ती चालावी आणि यात्रेला जास्त नियमामध्ये न बसवता यात्रा ही यात्रेप्रमाणेच व्हावी असं मला वाटते.
अ, हे होते आपल्या लोहा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक चिंचोलकर. त्यांनी असं म्हटलेलं आहे की यात्रा जी आहे यात्रासारखीच व्हावी. यात्रे म्हणजे म्हणजे हौशे गवशे नवशे सर्व प्रकारचे लोक येतात, त्यामुळे जास्त काही बंदोबस्त अ, नियम अटी यात्रेमध्ये राहू नये, त्यांचं असं मत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. पाहत राहा जनतेचे मत लाईव्ह.